एका हिरवळीने नटलेल्या सुंदर जंगलात एक लहान पाखरू राहत होतं. ते पाखरू अजून उडायला शिकत होतं. रोज झाडावरून खाली पडायचं आणि पुन्हा आई त्याला वर नेऊन बसवायची. जंगलातील इतर पाखरं त्याची खिल्ली उडवायची. अरे, तू एवढं कमजोर आहेस, उडायचं स्वप्न सोडून दे. ते लहान पाखरू मनात खूप खट्टू व्हायचं, पण दररोज रात्री ते चंद्राकडे पाहायचं आणि स्वतःला म्हणायचं, एक दिवस मी पण आकाशाला स्पर्श करणार. पहिला प्रयत्न. दुसऱ्या दिवशी पाखराने धाडस केलं. पंख फडफडवले, पण ते जमिनीवर कोसळलं. पायाला दुखापत झाली. इतर सगळे म्हणाले, बघ, आम्ही सांगितलं होतं ना, हे तुझ्या बसचं नाही. पण आई पाखरू त्याला शांतपणे म्हणाली, अपयश म्हणजे थांबणं नाही ग, ते म्हणजे शिकणं. संघर्ष. दिवस गेले. लहान पाखरू रोज सकाळी पुन्हा उभं राहायचं. कधी जोरात वारा यायचा, कधी पाऊस पडायचा, पण ते पाखरू थांबत नव्हतं. हळूहळू त्याचे पंख मजबूत झाले. आता तो थोडं वर जाऊन परत खाली यायचा. त्याला वेदना होत होत्या, पण मनात एकच आवाज होता, मी हार मानणार नाही. मोठा दिवस. एके दिवशी सगळे प्राणी जमले होते. लहान पाखराने पुन्हा उडी घेतली. ह्यावेळी त्याचे पंख मजबूत होते. आत्मविश्वास डोळ्यात होता. हळूहळू हळूहळू ते पाखरू वर, अजून वर, अजून वर उडू लागलं. सगळ्या जंगलाने आश्चर्याने वर बघितलं. ज्यांनी त्याची चेष्टा केली होती तेही टाळ्या वाजवू लागले. शेवटचा संदेश. ते पाखरू आता झाडावर बसून नाही, तर ढगांमध्ये उडत होतं. त्याच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. त्याने स्वतःला म्हटलं, स्वप्न उंच असेल तर अडथळे मोठे असतात, पण सातत्य आणि धैर्य असेल तर आकाशही लहान वाटतं. या गोष्टीचा संदेश: अपयश म्हणजे शेवट नाही, तर नवी सुरुवात आहे. लोकांची चेष्टा थांबवता येणार नाही, पण स्वतःचा प्रयत्न मात्र थांबवता येईल का? नाही. सातत्याने प्रयत्न केले तर कोणतंही स्वप्न पूर्ण करता येतं.